नमस्कार मंडळी, मी आहे Pratibha Gujar. ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज माझ्या किचनमध्ये मी केलेली आहे मटण बिर्याणी. 1.5 किलो बासमती तांदूळ वापरून मी ही मटण बिर्याणी केलेली आहे. याच्यात मी सांगितलेलं प्रमाण एकदम अचूक असं आहे. तुम्ही जर पहिल्यांदाच बिर्याणी केलात तर एकदम परफेक्ट अशी बिर्याणी इथं तयार होईल. आता पहिल्यांदा मी इथं 1.5 किलो हे बासमती तांदूळ मोजून घेतली आहे. शिवाय 3-4 पाण्यानं व्यवस्थित धुवून याला असंच 1 घंट्यासाठी मी इथं भिजत घालणार आहे. कमीत कमी अर्धा घंटा तरी तांदूळ हे भिजलेच पाहिजे. आता त्याचबरोबर मी इथं 1 किलो मटण हे पण मी स्वच्छ असं 2-3 पाण्यानं इथं धुवून घेतले आहे. आणि त्याच्यामध्ये मी इथं लाल मिरची पावडर अर्ध वाटी, हे थोडं कमी तिखटचं आहे, घेतलेली आहे. त्याचबरोबर 2 चमचे बारीक मीठ, अर्धा चमचा हळद, 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट, तसंच 1 वाटी दही, ही थोडीशी आंबट अशी आहे, एकदम आंबट दही आपल्याला इथं वापरायचं नाही. तसंच अर्धा चमचा धने पावडर. हे सगळं मसाले घालून ह्या मटणाला आपल्याला चांगलंच मॅरिनेट असं इथं करायचं आहे. आता मटण शिजवायच्या अगोदर आपल्याला 1 घंटा तरी याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे. त्याच्यासाठी सगळेच जिन्नस मी इथं घालून मटणाला व्यवस्थित असं इथं मालिश करत आहे. आणि 5 ते 10 मिनिट हे मस्त मटण असं मालिश झाल्यानंतर मी याला पण इथं बाजूला ठेवते. आता ह्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे कांदा आणि त्याच्यासाठी मी अर्धा किलो कांदा हे पातळ असं उभे कट केलेले आहे आणि ते तेलामध्ये लालसर असं इथं कडक तळून घ्यायचं आहे. त्याचबरोबर 12 ते 15 हिरवे मिरच्या पण मी इथं तळून असे घेतलेली आहे. त्याचबरोबर 1 छोटी पेंडी कोथिंबीर आणि 1 छोटी पेंडी पुदिना हे पण आपल्याला व्यवस्थित धुवून बारीक कट करून कडक असं इथं तळून घ्यायचं आहे. आणि आपण इथं पाहू शकता. आता ह्या सगळ्यांवर आपल्याला किंचित असं मीठ इथं शिंपडायचं आहे आणि मीठ शिंपडून हातानंच आपल्याला हे सगळं एकजीव असं इथं करायचं आहे, जेणेकरून सगळीकडंच मीठ लागेल. खाताना हे कांद्याचा मसाला हे आळणी लागणार नाही. त्याच्यामुळं किंचित थोडंसंच मी मीठ इथं घालून सगळे एकजीव असं इथं केलेली आहे. आता ह्या ताटाला पण मी इथं बाजूला ठेवते. आता जे आपण मटण मॅरिनेट केलं होतं ते आता आपण इथं शिजवून घेऊया. त्याच्यासाठी मी कुकरमध्ये 1 पळी तेल घेतलेली आहे आणि त्या तेलामध्ये हे सगळंच मटण मी इथं सोडत आहे. आता तेलामध्येच मटण आपल्याला 2 मिनटापर्यंत व्यवस्थित इथं परतून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर त्या मटणामध्ये मी फक्त अर्ध वाटी एवढंच पाणी इथं घेणार आहे. आता मटणाचं बाऊल धुवून हे अर्ध वाटी पाणी मी या मटणामध्ये घातलेली आहे आणि याचे चांगले 3-4 शिट्ट्या इथं म्हणजे मटण मऊ होईपर्यंत आपल्याला इथं शिजवायचं आहे.
आणि तोपर्यंत आता मी इथं तमालपत्र 3, दालचिनीचे 4 तुकडे, शहाजिरे 1 चमचा, अर्धा चमचा काळे मिरे, लवंग 3, कर्णफूल 1, विलायची 5-6 एवढ्याच मसाल्यामध्ये आपल्याला इथं बिर्याणीला फोडणी द्यायची आहे. आता त्याच्यासाठी एक मोठ्या भांड्यामध्ये मी 1 पळी तेल घालते आणि दालचिनी व विलायची सोडून सगळेच खडे मसाले आपल्याला ह्या तेलामध्ये सोडायचे आहेत. आता किंचित हे लाल होईपर्यंत आपल्याला इथं 1 मिनिटापर्यंत परतायचं आहे. मसाले सगळे आता लाल झाले आहेत. मग लाल झाले की मग आपल्याला 3.25 लिटर पाणी मी इथं मोजून घेतलेली आहे आणि त्या ह्या भांड्यामध्ये मी इथं ओतत आहे. आता पाण्याला लवकर उकळी या याच्यासाठी आपल्याला हे एक प्लेटनं झाकून घ्यायचं आहे. आणि तोपर्यंत जे आपण मटण शिजवलं होतं ते आता इथं व्यवस्थित इथं शिजलेलं आहे आणि आपण पाहू शकता. आता या मटणाला पाहिजे तेवढंच मी इथं पाणी सोडले होते आणि आपल्याला असंच मटण इथं तयार करायचं आहे. एकदम पाणीवाला मटण आपल्याला इथं नाही पाहिजे. शिवाय हे मऊ पण इथं शिजलेलं आहे. एकदम सुक्कच असा इथं आपल्याला ठेवायचा आहे. आता हे झाकलेलं ताट मी इथं काढून पाहते. आता पाण्याला मस्त असे गुळण्या आलेली आहेत आणि त्याचबरोबर मी इथं अर्ध वाटी मीठ घालते आणि मीठ घातल्यानंतर जे आपण तांदूळ भिजवून ठेवलं होतं ते सगळेच तांदूळ आपल्याला ह्या पाण्यामध्ये इथं सोडायचे आहेत. आणि मी आता पूर्ण भांडं उचलूनच हे सगळे तांदूळ ह्या मोठ्या भांड्यामध्ये सोडत आहे. आणि सोडल्यानंतर आपल्याला झाऱ्याच्या साहाय्यानं थोडंसं याला फिरवायचं आहे, जेणेकरून सगळे तांदूळ व्यवस्थित सगळीकडूनच शिजले जावे. ह्या तांदळाला आपल्याला 75% एवढं शिजवायचं आहे. पाहू शकता तांदूळ इथं एकदम छान असं फुललेलं दिसत आहे. आणि परत एकदा मी इथं झाऱ्याच्या साहाय्यानं तांदळाला व्यवस्थित फिरवत आहे. अधूनमधून 2 ते 3 वेळा आपल्याला ह्या तांदळाला फिरवायलाच पाहिजे. आता याचं दाणा पण मस्त असं शिजलेलं आहे. आता हे सगळंच भात मी इथं येळून घेतली आहे आणि हे 4 ताटामध्ये विभाजन याचं केलेले आहे. आता प्रत्येक ताटाला मी इथं 2 चमचे तूप आणि त्याचबरोबर अर्धा चमचा हे दालचिनी आणि विलायचीचं पावडर मी हे वेगळंच वाटून घेतलेली आहे ते घालत आहे. आणि त्याचबरोबर ह्या सगळ्याच बिर्याणीसाठी मला अर्ध वाटी लिंबूचा रस लागणार आहे, जे की मी याचे पण 4 बरोबर हिस्से करून सगळ्या ताटाला व्यवस्थित इथं लावणार आहे. आणि सगळंच ताटाला लावणं झाल्यानंतर चमच्याच्या साहाय्यानं आपल्याला हे सगळे मसाले व्यवस्थित इथं भातात मिक्स करून घ्यायचं आहे. आता डायरेक्ट ज्या भांड्यात मी बिर्याणी दमवणार आहे ते भांडंच मी इथं घेतली आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी इथं भाताचा थर तयार केलेली आहे आणि त्या थरावरच मी इथं जे मटण शिजवलं होतं ते अर्धे पीसं मी या भातावर इथं घालणार आहे आणि पीसं सगळीकडून व्यवस्थित असे आपल्याला इथं पसरून घ्यायचं आहे. आणि जे मसाला तळून ठेवलं होतं ते तळलेला मसाला पण अर्धा आपल्याला इथं घालायचा आहे.
भाताला सगळीकडे व्यवस्थित कवर इथं आपल्याला करायचं आहे. आता ते झाल्यानंतर मी दुसरा थर हे भाताचं त्याच्यावर अंथरते आणि हे पण व्यवस्थित आपल्याला एक समान असं इथं अंथरून घ्यायचं आहे. भात सगळीकडे व्यवस्थित अंथरून झालं की त्याच्यावर परत आपल्याला उरलेलं मटणाचे पिसांचं इथं लेअर करायचं आहे. आणि आपण पाहू शकता, एकाच ठिकाणी मटण न घालता सगळीकडे व्यवस्थित असं पसरून पसरून मटणाचे पिसं घालायचे आहेत. आणि शिवाय उरलेला हे सगळंच मसाला ह्या मटणावर म्हणजेच ह्या भांड्यामध्ये व्यवस्थित असं इथं घालायचं आहे. आणि आपण इथं पाहू शकता, आता मटण आणि मसाला ह्याचे 2 लेअर इथं मी तयार केली आहे. आणि सगळ्यात शेवटचं लेअर हे परत भाताचं आपल्याला इथं घालायचं आहे. आता लास्टचं राहिलेलं तांदूळ मी सगळंच ह्या भाताला घालते. कुठून पण आपल्याला मटण किंवा कांद्याचा मसाला दिसता कामा नये असं व्यवस्थित हे भात सगळंच मी भांड्यामध्ये पसरून ठेवलेले आहे. आता कुकर धुवून मी 1 ग्लास पाणी एवढं जे की आपण येळण काढलं होतं तेच हे पाणी इथं घ्यायचं आहे आणि मी इथं घातलेली आहे. शिवाय जे आपण कांदा, कोथिंबीर, पुदिना तळलं होतं ते तेल इथं हे 3 वाटी आहे. तुम्ही इथं 2 वाटी पण तेल इथं घालू शकता. आणि त्याचबरोबर हे आहे खाण्याचा ऑरेंज कलर, जे की मी थोडं पाणी घालून इथं तयार केली आहे आणि तेच ऑरेंज कलर ह्या बिर्याणीवर सोडत आहे. आवडलं तर तुम्ही सोडा, नाही सोडलं तरी पण चालेल. आणि ह्या बिर्याणी दमताना अजिबात वाफ बाहेर जाऊ नये त्याच्यासाठी मी इथं चपातीचं पीठ हे सगळीकडून इथं लावत आहे. आणि सगळ्याच भांड्याला पूर्ण चपातीचं पीठ न लावता एक साईडनं थोडंसं असं सोडून बाकी सगळीकडून हे पॅक करून घेतली आहे. आणि आता एक झाकण त्याच्यावर झाकून थोडं जोर लावून इथं बंद करत आहे. आता ह्या भाताला मी 25 मिनिटासाठी दमायला सोडते आणि 25 मिनिट झाले की भात हे आपलं व्यवस्थित इथं दमून निघेल आणि आपण पाहू शकता. आता 25 मिनिट हे मीडियम गॅसवर मी बिर्याणीला दमून घेतली आहे आणि इथं एकदम छान व्यवस्थित अशी बिर्याणी आपली दमून निघाली पण आहे. बिर्याणीचा घमघमाट घर सगळं पसरलेलं आहे आणि आ हा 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 कसली मस्त ही बिर्याणी तयार झालेली आहे. आता तर मला राहवलंच जात नाही मंडळी. आता काय मग मंडळी, येताना मटण बिर्याणी खायला. आता मी तर बसायले बाबा मटण बिर्याणी खायला. एकदम अशीच बिर्याणी तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा करून तर बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बिर्याणीचा दाना दाना मस्त मोकळा असं इथं झालेला आहे आणि शिवाय याचं पीस पण व्यवस्थित इथं शिजलेलं आहे. मग काय मंडळी, एक घास आता मी खाऊनच बघते. बिर्याणी एकदम भन्नाट अशी झालेली आहे मंडळी. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच एका नवीन व भन्नाट रेसिपीसोबत.